हेही या नाट्य प्रशिक्षण वर्गातून शिकवलं जातं. फक्त स्टेजवर काम करणं म्हणजे आपण प्रशिक्षण पूर्ण केलं किंवा आपल्याला स असं.
या मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्ष आहेत. मराठी साहित्य परिषदेच्या एकशे सात वर्षांच्या इतिहासात त्या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत.
सागर, शुभांगी, वंदना, श्री बराटे आणि छोटे छोटे आकांक्षाचे वडील जे कोण असाल ते, त्यांना सगळ्यांना नमस्कार आणि सगळ्यांचं फार मनापासून अभिनंदन. सागर दादाच्या सकट सगळ्या पण आपल्या यांच्यावरण या इथल्या मुलांच्यासाठी आता निर्माण केलं पाहिजे. पाच वर्ष तो सहज काम कर. साहित्य, क्रीडा हे सगळ्याची आवड लागलीच पाहिजे. नंतर तुम्हाला किती टक्के मार्क्स मिळाले असं कुणी सुद्धा एकदा सुद्धा चुकून
लवकर गेले पाहिजे भराभरा. कधी तरी कधी तरी कधी तरी दा दा दा. प्रवास आहे लांबचा खूप, बाहेर आहे जंगल खूप, पण जंगलामध्ये आहे प्राण्यांची राज्य, सिंह आहे राजा, वाघ आहे प्रधान, कोल्हा आहे.
समृद्ध आहात याच्याकडे सगळं लक्ष असतं. तेव्हा सगळ्याचा आसुसून आनंद घ्या. मला पालकांना अशी विनवणी करायची की पाच टक्के मुलाला कमी पडले तरी चालतील, काही बिघडत नाही त्यांनी, पण कृपा करून तुम्ही नाट्याकडून तर त्यांना काढूच नका. कारण इथे दोन तत्व शुभांगी आपण मोठ्या प्रमाणावरती आपोआप अवलंबतो. एक म्हणजे शो मस्ट गो ऑन, काहीही झालं तरी आपल्याला हे करायचंच आहे. हे.
सुचित्रा जोशी व मंदार मराठे यांनी हा विषय.